नमस्कार मित्रांनो, Apna Bazar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सांगोला बाजारमध्ये आलो आहे आणि सांगोला बाजार आज बऱ्यापैकी भरलेला आहे. मित्रांनो, आपण या गाईची किंमत जाणून घेणार आहोत. पहिला रुपाडी आहे ही आणि हिचा व्यवहार चालू आहे. ही गाय काय किमतीला विकते ते बघून घेऊ मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. बघूया गायींचे बाजार आज कसे आहेत.
एक दहा एक म्हणजे ना तुमच्या गावात
पहिल्यांदा या पाहुणं. हो या परे पहिल्यांदा आहे. दादाला किती सांगितलं?
हे होय म्हणतो
सव्वा
लाख लाख देते नाही, तेरा मुख देतो नाही,
एक लाख पंचवीस हजार रुपये सांगतेत.
लाख देते नाही, तेरा
पहिला रुपाडे, पाच दात पडले तिचं. व्यवहार चालू आहे मित्रांनो.
कुठं नको लागा तर तुला मग याच्यामुळे दिली
दिली आहे.
नाही. म्हैशी काही देता नाही, नाही नाही देता नाही. पकड नको नको पकड. गिऱ्हाईक आहे लागा माझ्या दर खूप नको थांबा चालू. नाही नोट रडक्या तोंडाचा हात घ्याय नाही काय हो, नोट आहे इथं यानं शिजवाय आणि दुसऱ्यानं
किती दिले?
विचारा गिऱ्हाईकाला.
किती दिले?
एक दहाला
पहिला रा
पहिलं
येत आहे काय? एक लाख दहा हजार व्यवहार म्हणते मित्रांनो. पहिला रो एक दहाला किती मिळेल?
वीस प्लस.
वीस प्लस.
हो, पेळेच पाहिजे राहून.
फोडू नका, हात लावू नका, सड बघितल्यावर कळलं पाहिजे. पहिल्यावर पाडी आहे. बघा की परत गळायला लागल्यावर काय करताय? गेल्यावर चालतंय हो. आम्ही दहा वेळा चेक करतोय, आम्ही रोख पैसे.
ही गाय एक लाख दहा हजाराला विकली असं म्हणणं आहे व्यापाऱ्यांचं आणि घेणाऱ्याचं पण म्हणणं आहे. तर पहिला रोपाडी आहे ही, हिची काय किंमत होईल हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिला रोपाडी अजून एक दहा दिवस टाईम आहे हिला. इथे एक पहिला रोपाडी वेलेली आहे, तिला पण गिराईक चालू आहे. बघू शकता चांगली पाडी आहे पहिला रो.
वासरू इथं बांधलं होतं, पाना घालते म्हणून लांब बांधलं. नाही, काल चार वाजता झाडून पिळलेली आहे, काल सकाळी इली आहे. तेवढं मग आज बिनकाशी कोण घेतो का? विश्वास ठेवू जरा, हात टाकून बघ.
ए या पार किती सांगितलं? किती सांगितले?
पंच्याण्णव.
निसतं का? बर,
ऑफर आहे आज.
स्कीम चालू आहे त्याच्यावर काय वासरू आहे काय फ्री?
हा,
कोण आहे काय? द्यायची कितीपर्यंत?
हो हो.
ऐंशीपर्यंत. फुटल्यामुळं काय? पहिला रो आहे ना? पहिला रो पाडी चार दात मित्रांनो. ऐंशी हजार आले तर द्यायची अशी अपेक्षा आहे त्यांची. जावेद भाईच्या दावणीला माल आहे हा. सत्तर हजाराला व्यवहार झाला मित्रांनो या गाईचा. बघू शकता पहिला रोपवाडे वेलेली. सत्तर हजाराचा व्यवहार आहे मित्रांनो या पाडीचा. जावेद भाईच्या दावणीला दोन पाड्या विकल्यात त्यांनी. पहिल्या पाडीची किंमत तुम्ही कमेंट करून सांगा काय असेल आणि ह्या पाडीचा अंदाज लावून तुम्ही अंदाज लावू शकता बाजारभाव काय आहे ते. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या बाजारी पुढच्या रविवारी. धन्यवाद.